वडवळ, तालुका खोपोली, जिल्हा रायगड येथील पंचम महिला उत्पादक गटाची यशस्वीतेची ही प्रेरणादायक गोष्ट.
आम्ही फक्त चूल आणि मूल अजूनपर्यंत पाहत होतो, घरातून कधी बाहेर नव्हतो आलो. आमच्याकडे बचत गट होते, पण फक्त बचत गोळा करणं, ती व्याजाने लावणं एवढंच, म्हणजे जर सावकारी व्यवहार असतो ना तसंच होतं. दोन हजार सतरा साली आमच्या वडवळमध्ये उमेद अभियान चालू झालं. जेव्हा उमेद आलं तेव्हा आम्हाला पण असं काहीतरी महिला म्हणजे इच्छा निर्माण झाली महिलांना, तर काहीतरी करायला पाहिजे उत्पादन, म्हणून मग आम्ही सगळ्यांनी मिळून पंचम महिला उत्पादक गट स्थापन केला.
उत्पादक गटाचा काहीतरी व्यवसाय असावा म्हणून त्यांनी विविध प्रकारचे मसाले बनवण्याची सुरुवात केली.
लवंगी मिरची, शंकेश्वरी, बेडगी अशा चार पाच प्रकारच्या आम्ही मिरच्या घेऊन येतो आणि त्या आणून वाळवून त्याचे देठ वगैरे काढून ते कांडपला आम्ही बारीक करतो. ते सगळं टाकून आम्ही मिरची पावडर तयार करतो.
तसेच दिवाळीचा फराळ वगैरे, त्याच्यामध्ये करंजी आली, चकली आली, चिवडा आला, अशा प्रकारचे आम्ही फराळी त्याच्यामध्ये बनवतो आणि त्या आमच्या फराळाला खूप मागणी असते.
उत्पादक गटाच्या अंतर्गत नाविन्यपूर्ण असा पंचम परफ्यूम बनविण्याचा व्यवसाय सुद्धा या महिलांनी केला आहे, ज्यातून त्या आज लाखोंचे आर्थिक व्यवहार करत आहेत.
परफ्यूम बनवते. हा लंडन नाईटचा परफ्यूम आहे, हे अर्क आहे आणि मी आता हे काचेच्या बॉटल्समध्ये टाकणार आहे. आणि ही तीस एम एल ची बॉटल आहे, त्याच्यात मी पाच एम एल अर्क भरणार आहे आणि हे बेस्ट सोल्युशन आहे ते मी पंचवीस एम एल टाकणार आहे त्याच्यात. आता ह्यातही प्लग करणार आहे, ते फिटिंग होईल. आता हे पॅक झालेलं आहे. मी एकदा स्प्रे करून बघते की म्हणजे बसलंय की नाही बरोबर. त्याच्यानंतर मी हे झाकण बसवून त्याच्यावरती तो पॅक करणार आहे. ते लंडन नाईट आहे, मोगरा आहे, ब्रूट आहे, चार्ली आहे, झेडेक्स आहे, कोबरा आहे, असे जवळजवळ दहा ते बारा प्रकार आमचे मार्केटमध्ये चालतात.
तसेच उमेदमुळे आता महिलांना महिला सक्षम झालेल्या आहेत, सर्व महिला स्वावलंबी पण झालेत आणि साक्षरही झालेल्या आहेत. उमेद अभियानाचे खूप खूप आभार आहोत.
मला पंख मिळाले, ओ मला पंख मिळाले.